सोबतच सर्व सामाजिक संघटना, सर्व राजकीय पक्ष, शेतकरी संघटना, त्याचबरोबर या आंदोलनाला उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, या सगळ्यांच्या वतीनं प्रथमतः मी जो कुरेशी बांधवांवर अत्याचार अन्याय चालू आहे त्याचा प्रथमतः निषेध करतो. आणि आज या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला, प्रशासनाला काही गोष्टी सांगतोय जे आम्ही गेल्या काही वर्षात पाहतोय, गेल्या काही महिन्यात त्याचा अतिरेक पाहतोय. आता दिलीप काका म्हणल्याप्रमाणे परंपरागत व्यवसाय करणारा हा कुरेशी बांधव आम्ही जसं पाहतो तसे यांचा पारंपरिक व्यवसाय हा जनावर कापण्याचा, त्यांचा उदरनिर्वाह करण्याचा साधन असणारा हा व्यवसाय. परंतु गेल्या काही महिन्यात गोरक्षणाच्या नावाखाली ज्या गाड्या अडवून जो मारहाणीचा प्रकार या कुरेशी बांधवांच्या आणि त्याच्या सोबत असणाऱ्या त्यांच्या कामगारांवर जो चालवलेला आहे त्याचा या ठिकाणी निषेध करतो. मुळात शासनाची धोरणं एवढी चुकीची आणि एवढी बाद याच्या अगोदरच्या कुठल्या सरकारमध्ये कधी नव्हती. कारण तुम्ही जर गोवंश हत्याबंदी कायदा राबवताय तर तो फक्त तुम्हाला वाटेल त्या राज्यातच का राबवताय? गोव्यामध्ये तुमचं सरकार आहे, मुख्यमंत्री तुमचे आहेत, बहुमताचं सरकार आहे, तिथं सरकार असताना तुम्हाला गोवंश हत्याबंदी कायदा का राबवता येत नाही? आणि जर तो कायदा राबवत असाल तर तुमच्या त्या कायद्यात गोवंश हत्येच्या विषयी, गोवंशाविषयी स्पष्ट अशी तरतूद केलेली आहे. आज तुम्ही मी शेतकरी बांधव आहे, तुम्ही आम्ही सगळ्यांना माहिती आहे की आपल्या दारातली देशी गाय, खिलार गाय किंवा आपण ती बाहेर आणतो ती गीर गाय, हे जर खरं ओरिजिनल गोवंश असणारं जनावर आपल्या दारात असेल, ते भाकड जरी झालं तर शेतकरी त्याला कुरेशींकडे देत नाही. ती गाय, ती माऊली, ती आपली लक्ष्मी आणि ती आई, ती आपल्या दारात दावणीला मरेपर्यंत आपण तिचा सांभाळ करतो. परंतु कुठलाही शेतकरी देशी गाय कधी कुरेशीला देत नाही, कुरेशी ते घेत नाही. माझ्या घराच्या जवळच कुरेशी बांधवांची गल्ली आहे, लहानपणापासून आम्ही बघतोय. परंतु या कायद्यात ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचं कधीही पालन ह्या सरकारनं केलेलं नाही. आणि आता काकांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या शेतकऱ्यांचा आज सगळ्यात मोठा प्रपंच चालवणारा जोडधंदा जर कुठला असेल तर तो दुग्ध व्यवसाय. आणि तो दुग्ध व्यवसाय करत असताना जर्सी गाईचं पिल्लू रोज कमीत कमी 100 ते 125 रुपयाचं दूध पितो.
एक गाय जेवढं दूध देते त्यातला 100-125 रुपयाचा जर खर्च ते पिल्लू करायला लागलं तर त्या गाईचं महिन्याचं जे शेतकऱ्याचं नियोजन आहे ते बजेट पूर्ण कोलमडतं. एक तर सरकार दुधाला भाव देत नाही आणि वरून हे पिल्ल सांभाळायचा आग्रह करतंय. आणि मुळात जर्सी गाय ही विलायती वाण असल्यामुळे गोवंश हत्या बंदी कायद्यात त्या जर्सी गायीची तरतूद नाहीये, त्यात फक्त देशी गायींसाठीच तरतूद आहे. परंतु त्याच्या आड लपून जाणीवपूर्वक मुस्लिम समाजातला कुरेशी समाज हा वाटेवर रस्त्यावर आला पाहिजे, भिकेला लागला पाहिजे, ह्या हेतून जाणीवपूर्वक त्यांना त्रास देण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. पण आज तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, जर तुम्ही गोवंश हत्या बंदी कायदा पूर्ण देशात राबवताय तर आज देखील जगात सगळ्यात जास्त मांस, गोमांस विक्री करणारा भारत देश हा सगळ्यात मोठा देश आहे. आणि त्यातलं जर सगळ्यात मोठं राज्य जर कुठलं असेल ते उत्तर प्रदेश आहे, तिथं 10-15 वर्ष भाजपची सत्ता आहे. म्हणजे तुमच्या राज्यात तुमच्या सत्तेत असलेलं राज्य सगळ्यात जास्त गोवंश विक्री करतंय, तिथं तुम्ही बंदी घालत नाही. आणि ज्या राज्यातून पोट प्रपंच चालवण्यासाठी छोट्या प्रमाणात जर्सी गाई आणि मसरांच्या जीवावर हा धंदा चालवणारा हा समाज तिथं काम करतोय, आपलं पोट उपजीविका भागवतोय, तर त्या समाजाला आडे आणण्याचं काम तुम्ही करताय. आज मी या मोर्चाच्या वतीनं सगळ्यांना सांगतो, मी काही दिवसापूर्वी प्रशासनाला पण सांगितलं, गोरक्षक गोरक्षक म्हणजे काय? तुम्ही जर चुकीचे कायदा मोडणारी जर गोष्ट कुरेशी समाजाकडून होत असेल, एखाद्या देशी गाईचं वाण जर किंवा देशी जनावर कापण्यासाठी जात असेल आणि ते जर तुम्हाला सापडलं तर तुम्ही पोलीस प्रशासनाला बोलवा, तुम्ही त्यांच्या ताब्यात वाहन द्या, तुम्ही गुन्हा दाखल करा. त्यांना मारहाण करण्याचा अधिकार कोणी तुम्हाला दिला? आणि बरं मारहाण का होते? तर तुमच्या मागण्या पूर्ण न केल्यामुळे मारहाण होते. तुम्ही खंडण्या मागतात ते पूर्ण न केल्यामुळे मागण्या मारहाण होते. आणि अशा खंडणीखोर लोकांना पाठबळ कोण देतो तर सरकारमधले काही आमदार देतात. आणि म्हणून मी या मोर्चाच्या वतीने सरकारला एक विनंती करतो की चला, आता दिलीप काका म्हणल्याप्रमाणे आमचा गोरक्ष आपला कुरेशी समाज हे जनावर कापाचा पारंपरिक व्यवसाय थांबवतील, पण शासनानं कुरेशी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि प्रत्येक कुरेशीच्या तरुणाला दुसरा व्यवसाय करण्यासाठी आर्थिक पाठबळ द्यावं. ज्या दिवशी ते आर्थिक महामंडळ तुम्ही स्थापन कराल त्या दिवशी आम्ही या व्यवसायाबद्दल दुसरा निर्णय घेऊ. परंतु जी जनावरं गोवंश हत्येबंदी कायद्यात नाहीत, जी जनावरं जखमी आहेत, जी जनावरं कुठलं काम करू शकत नाहीत, जी जनावरं भाकड आहेत, जी जनावरं समजा म्हशीच्या वंशातले आहेत, ह्या जनावरं कापण्यासाठी जर तुम्ही ह्या गोरक्षकाच्या माध्यमातून या कुरेशी समाजाचे गळे पकडण्याचा धंदा कराल तर या पुढची आंदोलनं उग्र होतील. आणि ही आंदोलनं कुठल्या समाजाची नसतील. आम्ही पण हिंदू आहे, आम्हाला पण आमच्या धर्माचा अभिमान आहे. आमच्या धर्मात गाईला आई म्हणलेला आहे, म्हशीला आई म्हणलेला नाही.
आमचा शेतकरी, आज बैलांची संख्या कमी झाली आहे. आज बैल शर्यतीच्या शर्यतीसाठी पळवली जात आहेत, परंतु ती शेतकरी बैल तयार करतो, खोंड तयार करतो, चांगल्या किमतीला विकतो, पण कुरेशींना देत नाही. ही भूमिका, ही शेतकऱ्यांची मानसिकता आणि शेतकऱ्यांची वागणं हे सरकारला माहीत असताना सुद्धा सरकार डोळे झाकून बसले. इथून पुढे जर या कुरेशी समाजाच्या व्यवसायावर, त्यांच्या पोट प्रपंचावर जर कोणी टाच आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व पक्षीय, मग ते सत्तेतलेही पक्ष आहेत आमच्यासोबत आणि आम्ही विरोधी पक्षातले असू दे, राजकारण, पक्षीय राजकारण बाजूला ठेवून या समाज बांधवांच्या पाठीशी उभं राहायचं काम आम्ही पुढे करू आणि सगळ्यात पुढे आमची भूमिका असेल हा शब्द मी या समाजाला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.